निखिल जरा जंगलातला एक्सपिरियन्स देतोय हा मोठा. भारीच. आता ही नवीन स्टाईल काढली आहे, लांब थ्रो करायचा.
आज वरतून जायच वाटतं.
ह्याच्या उदाहरणार्थ ना, काल गेलेला, काल किती आलेला?
काल पूर्ण गेलेला.
हा हा हा, ब्रिज पूर्ण पाण्याखाली बुडतो. खाडीवरची मासेमारी आज भरती लागली आहे, भरती पॉवरफुल भरती आहे. फ्लो बघा, फुल स्पीड, फुल स्पीड. निखिल आहे वाटतं, निखिल. हा गरवतोय गरवतोय, पप्पा पण आहेत त्याचे. आणि आमची नेहमीची टीम.
रील बनवणार म्हणून सांगलं ना, आता व्हिडिओ कसं करतो रे? रील करणार.
रीलचा झाला व्हिडिओ, <laughs> टायटल मिळाला, टायटल. <laughs> छोटीशी रील बनवायची आहे म्हणून सांगून आलो, आणि आता अख्खा व्हिडिओ बनवायचा, कारण रील मध्ये मजा नाही, तेवढ्या कमी वेळात काहीच अनुभव घेता येत नाही. पूर्ण अनुभव इथून ते नस्तापासून ते खाडीपर्यंत, इथून संगम पण दिसतोय, समोर आहे तो. आणि फुल भरती आहे, थोडासा ब्रिज क्रॅक झालाय पण आहे मजबूत आहे. जुन्या काळातलं बांधकाम चांगलंच असायचं. होईल लवकरच इथून चांगला रस्ता तयार होणार आहे. आज पाऊस नाही आहे पण मळबडीचं वातावरण आहे, ऊन नाही आहे. बांदोशीवाले आहेत, बांदोशी आताच काढला. हा, खडकातली बांदोशी. हा, फेल गेली, फेल गेली. शेवळ आहे ना, जिवंत आहे, जिवंत आहे. कल्ले हलतायत. इकडून बघूया. कधी आला?
मागाशी सगळे सगळे गेलो, खाडीत गेलेलो.
हा हा, ओढते आहे. हा हा हा,
जाळी मार मासे गावले.
खाडीतले.
हो.
मग बोलव मला कधीतरी, आपण खाडीमध्ये फिरूया जरा.
जाऊया ना.
कधी जाणार ते सांग फक्त.
खाली आलेले माका तीन गावले, एक एवढी हा, एक दोन एवढी आणि एक एवढी एवढी.
हा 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 हा,
आपलं काय
लागता लागता आधी यायला पाहिजे होतं ना भरतीला, काय बरोबर आहे टायमिंग आहे?
बरोबर आहे, लाल पाणी आता दिसतं.
हा हा, ते कोण आहे होडीत?
हा
हा हा, मितेश. बराच वेळ झाला, एवढी ओढत नाही काय?
जास्त नाही, गेल्या वर्षी लय होत.
हा हा, पण गेल्या वेळेला छोटे होते रे साईज, आता साईज चांगले आहेत, मग बऱ्यापैकी आहेत. हा, फडफडली. पाण्यात ठेव ना जरा.
ते
काय करतो खायला तुला स्वतःसाठी?
नाही
विकायला? विकायला, ओके. मिळतात दिवसावर किती मिळतात?
भेटतं 4-5. आताशी कमी आहे ना.
हा हा हा, उडते काय? चल आपण तिकडे जाऊया, त्यांचं काय चाललंय बघूया. पप्पा पण आहेत ना तिकडे? मिळाले पप्पा ना?
नाही
हा, चला, निखिल आला आपल्यासोबत. आणि सांगतोय ना, या फ्लो मध्ये मासा थांबत नाही, फ्लो जास्त आहे ना एवढ्या भागात आला तर मासा फ्लो बरोबर, नाहीतर मग तो निघून जातो. टाक बंटी इकडे, इकडून इकडे टाक, इकडे माझ्या मते वाहून येते. हा, इकडे टाकल्यावर वाहून येते, पण या बाजूलाच टाकायला पाहिजे.
पाणी.
तिकडे फेक थांबत नाही मासा, असलं ते फोर्स आहे, फोर्स आहे.
अरे फोर्स आहे पाणी. ते आता बंद असतं ना, ते वरतून गेला असता पाणी. आज वरतून जात वाटतं.
ह्याच्या उदाहरणार्थ ना, काल गेलेला, काल किती आलेला?
काल पूर्ण गेला.
हा हा हा, ब्रिज पूर्ण पाण्याखाली बुडतो. वट्टपौर्णिमेचं जे उदाहरण आहे ना तेच भारी असतं. काल पण दाखवला समुद्र. पूल वाहून नाही ना जाणार? वाहून जाणार नाही ना?
खरं नाही.
ओढते?
रे.
हा, मग बोललो ना तुला, याच बाजूला ओढणार. तिकडे कसं थांबणार नाही माझा तुझा. छोटे छोटे खेकडे. पावसाचा मस्त खेळ चाललाय, येतो येतो जातो. आज आज पाऊस नाही, पावसाने सुट्टी घेतली. काय आज
हा
संडे स्पेशल सुट्टी आहे का पावसाची? पडणार आता सध्या नको पडते.
तो धरून येतो इथं बघ.
हा
हा ढिपाळ पडला तर
हा हा, पाऊस येतोय एकदम. या निखिल जरा जंगलातला एक्सपिरियन्स देतोय.
होडी आहे होडी. हा, तातू सरंगांची होडी. सावकाश सावकाश. हा, ताजे मासे, रविवार स्पेशल. अरे घर आहेत ना, सगळेच घर आहेत.
अजून काय?
भारीच.
उरलाच.
जाऊया आता घरांच्या मासेमारीला कधीतरी.
जास्त बांधोशी.
आणि आता घेऊया ती समुद्राची अपडेट. हा, तसाच आहे कालच्यासारखा, थोड्या लाटा कमी आहेत. आता वाजले दुपारचे 12, अजूनही एकही मासा मिळाला नाही. आता ही नवीन स्टाईल काढली, लांब थ्रो करायचा. पाऊस परत एकदा गायब. आज रविवार विशेष आहे, <laughs> गायब. किरण ST आली रे, टाइम झाला त्यांचं, लंच टाइम नाही झाला, आपलं तरी झालं. चला आज काही नाही आहे.